ओम गुरवे नमः. आजच्या या छोटेखानी व्हिडिओमध्ये आठवड्याचे जे वार असतात त्यांचा क्रम कसा ठरतो त्याच्यावर थोडीशी चर्चा करूया. तुमच्या नोंदीसाठी पीपीटी शेअर करतो. वारांचा क्रम कसा ठरतो? ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्रापासून शनीपर्यंत किंवा रवीपासून शनीपर्यंत जे सात ग्रह आपण मुख्यतः लक्षात घेतो त्या प्रत्येक ग्रहाची राशीचक्र पूर्ण करण्याची किंवा सूर्याभोवती फिरण्याची गती वेगवेगळी आहे आणि त्यामुळे अतिशय फास्ट चालणारा चंद्र म्हणजे जलद गती इथपासून ते अतिशय स्लोवेस्ट मुव्हिंग प्लॅनेट म्हणजे शनी इथपर्यंत आपण ग्रहांची मंदगती जलद गती अशा गटांमध्ये विभागणी करतो. शनीला जर अतिशय मंदगती इथपासून ते अतिशय जलद गती इथपर्यंत जर आपण शनीपासून मांडणी करायला लागलो तर सगळ्यात पहिला शनी जो सगळ्यात मंदगती ग्रह आहे, शनीपेक्षा जलद पण इतर ग्रहांपेक्षा मंद असा गुरु, गुरुपेक्षा जलद मंगळ, मंगळापेक्षा जलद रवी, रवीपेक्षा जलद शुक्र, शुक्रापेक्षा जलद बुध आणि सगळ्या ग्रहांमध्ये सगळ्यात जलद असा चंद्र अशी ती मांडण मांडणी तयार होते. आता हे एकदा आपल्याला कळलं की आधी आपण वार म्हणजे काय ही संकल्पना समजून घेऊ. इंग्रजीमध्ये ज्याला डे म्हटलं जातं तो डे आणि आपल्याकडे आपण ज्याला वार म्हणतो तो वार, यात एक टेक्निकल फरक आहे आणि तो टेक्निकल फरक असा की इंग्रजी डे हा ग्रीनिच टाइम शून्य म्हणजे मध्यरात्रीच्या शून्य वाजता सुरू होतो, तो दुसऱ्या दिवशी मध्यरात्री शून्य वाजेपर्यंत असतो. आपल्याकडे वार या शब्दाची व्याख्या मात्र ऋषीमुनींनी वेगळी केलेली आहे, ती म्हणजे उदयात उदयतो वारहा, की जो सूर्योदयाला सुरू होतो त्याला वार म्हणतात. त्यामुळे आपल्याकडचा वार हा एका सूर्योदयाला सुरू होऊन पुढच्या सूर्योदयापर्यंत असतो. जेव्हा आपल्याला कधी प्रश्नकुंडली मांडायची पाळी येते, वार कुठला हे ठरवायला लागतं किंवा कृष्णमूर्ती पद्धतीने एल एस आर डी मांडायची पाळी येते तेव्हा त्यात आपल्याला वार स्वामी लक्षात घ्यावा लागतो. जर आपण मध्यरात्री बारा नंतर हा प्रश्न सोडवला पुढच्या सूर्योदयाच्या आधी, तर आधीच्या दिवसाचा जो सुरू झालेला वार असतो, चालत आलेला वार असतो, तो लक्षात घ्यायला लागतो, हे विसरायचं नाही. आता एक दिवस किंवा एक वार हा साधारणतः चोवीस तासांचा असतो हे आपल्याला ठाऊक आहे. यालाच अहोरात्र असं म्हटलं. यातल्या अ आणि त्र या अक्षरांचा लोप पाहून होरा असा शब्द तयार झाला, ज्याचं साधर्म्य इंग्रजी शब्द आवरशी आहे. अर्थातच एका दिवसामध्ये चोवीस होरे येतात आणि एक होरा हा साधारणतः एक तासाचा असतो. थोडंसं विषयांतर करून माहितीसाठी सांगतो, आपल्याकडे एक बऱ्याच जणांचा बऱ्याच विद्यार्थ्यांचा गैरसमज असतो की एक होरा म्हणजे एक्झॅक्टली एक तास. तर एक्झॅक्टली एक तास नाही, होरा कॅल्क्युलेट करायची करेक्ट पद्धत जर कुठली असेल तर ती अशी आहे, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा कालावधी काढा आणि त्याचे बारा भाग करा. सूर्यास्तापासून पुढील सूर्योदयापर्यंतचा कालावधी काढा आणि त्याचे बारा भाग करा. आपल्याकडे दिवसाची वेळ आणि रात्रीची वेळ हे प्रत्येक वेळेला समसमान नसते. कधी दिवस मोठा असतो, कधी रात्र मोठी असते. त्यामुळे दिवसाचे होरे आणि रात्रीचे होरे हे एक तासापेक्षा कधी कधी काकणभर जास्ती किंवा काकणभर कमी येऊ शकतात. ते प्रपोर्शन चेंज होतं. पण ढोबळ मानाने साधारणतः एक तासाच्या आसपासच प्रत्येक होरा असतो. आता हे विषयांतर पुढे पुढे जाऊ की होरा आणि वार यांच्यामध्ये कनेक्शन काय आहे. तर कुठल्याही वाराचा कुठले किंवा कुठल्याही दिवसाचा पहिला होरा हा त्या वाराच्या स्वामी ग्रहाचाच असतो. म्हणजे समजा आज रविवार आहे असं आपण मानायला सुरुवात केली तर आज सूर्योदयापासून पुढील एक तास हा रवीचा होरा असेल आणि मग पुढे इतर ग्रहांचे होरे येत जातील. ते कसे येतात तर पहिला होरा रवीचा मानला तर दुसरा होरा हा रवीपेक्षा जलदगती ग्रहाचा येतो, तो आहे अर्थात शुक्र. तिसरा होरा हा शुक्रापेक्षा जलदगती ग्रहाचा येतो, तो होतो बुध. चौथा होरा हा बुधापेक्षा जलदगती ग्रहाचा येतो, तो होतो चंद्र. अशा पद्धतीने जर आपण टेबल मांडलं तर ते असं दिसेल की रविवारी पहिला होरा म्हणजे सूर्योदयापासून पहिला तास हा रवीचा होरा, दुसरा शुक्राचा, तिसरा बुधाचा, चौथा चंद्राचा, मग परत ते सायकल सुरू होऊन शनीचा होरा पाचवा, गुरुचा सहावा, मंगळाचा सातवा आणि आठवा होरा परत वाराच्या स्वामीचा म्हणजे रविवारी रवीचा येईल. पंधरावा होरा ही रवीचा येईल आणि बावीसावा होरा ही रवीचा येईल. तेविसावा होरा हा शुक्राचा, चोवीसावा बुधाचा येईल तेव्हा दिवस संपेल. पंचवीसावा होरा म्हणजे पुढच्या दिवसाचा पहिला होरा हा पुन्हा चंद्राचा येईल, सोमवार म्हणतो. तुम्ही प्रत्येक वाराच्या दिवसांच्या होरांची जर अशी मांडणी केली तर तुम्हाला ऑटोमॅटिकली कळेल की पुढच्या वाराचा स्वामी हा कसा बरोबर पंचवीसाव्या होऱ्याचा स्वामी असतो ते. आशा करतो या व्हिडिओतून नवीन काही तुम्हाला मिळालेलं असेल. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन तेव्हा तुमच्यापर्यंत ते लगेच आणि सहज पोहोचतील. एन्जॉय करा. नमस्कार.